नमस्कार मित्रांनो, काय आहे संतश्रेष्ठ गुलाबराव महाराजांची महती? अमरावती विमानतळाला दिलंय त्यांचंच नाव, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अमरावती विमानतळाचे बुधवारी उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विमानतळाचे उद्घाटन केले. या विमानतळाच्या नावावरून मोठ्या प्रमाणात संभ्रम होता. अखेर आज लोकार्पण सोहळ्याच्या वेळी प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज विमानतळ असं नाव देण्यात आलं. यानंतर संत गुलाबराव महाराज नेमके कोण याबाबत चर्चा सुरू आहे. कोण आहे संत श्रेष्ठ गुलाबराव महाराज? वयाच्या 8व्या महिन्यात अंधत्व येऊनही 34व्या वर्षात 130 ग्रंथ, 6 भाषेंवर प्रभुत्व मिळवणारे गुलाबराव महाराज नेमके कोण याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. डार्विनचा उत्क्रांतीवाद, स्पेन्सरचे तत्त्वज्ञान, पाश्चात्य विचारसरणीला फाटा देणाऱ्या गुलाबरावांनी मधुराद्वैत, मधुरा भक्ती आणि अद्वैत विचारांची मांडणी केली. ज्ञानेश कन्या. गुलाबराव महाराज यांना दृष्टी नसली तरी ते प्रज्ञाचक्षू होते. ते स्वतःला ज्ञानेश्वरांची कन्या मानत. अवघं 34वं वर्ष त्यांचं आयुष्य होतं. पण या काळात त्यांनी लिहिलेली ग्रंथसंपदा समजून घेण्याचं सामर्थ्य अनेक विचारवंतही कमी पडतील असं म्हटलं जातं. एवढंच नव्हे तर गुलाबराव महाराजांनी एक नव्हे तर 5 भाषेत ग्रंथांची निर्मिती केली. दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्यामुळे गुलाबराव महाराज जगासमोर आले. ज्ञानेश्वरांची प्रतिमा साकारली. 21व्या शतकातले जगद्गुरू म्हणून संत गुलाबराव महाराज आहेत असं अनेक संतांचं म्हणणं आहे. श्री संत गजानन महाराज आणि श्री संत गुलाबराव महाराज यांच्यात बंधू भगिनी भाव होता. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात तैलचित्राचा कुठलाही भाव नव्हता. संत ज्ञानेश्वरांचे मूळ चित्र इतिहासात कुठेही उपलब्ध नसताना संत गुलाबराव महाराज यांनी सर्वात आधी संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा जगाला दिली. ही संत गुलाबराव महाराजांनी महाराष्ट्राला सर्वात मोठी देणगी दिलेली आहे. 130 ग्रंथांची निर्मिती. संत गुलाबराव महाराज यांची वयाच्या 8व्या वर्षी दृष्टी गेली. मात्र महाराजांनी विविध विषयांवरती 130 ग्रंथांची निर्मिती कशी केली हा प्रश्न अनेकांना पडतो. महाराज कधी चिंतनाला बसले की भक्त त्यांना प्रश्न विचारायचे. यावेळी चिंतन सुरू असायचे. अशावेळी बाबाजी महाराज पंडित, व्यंकटराव देशपांडे, हरिभाऊ केवले, लक्ष्मणराव भाऊसाहेब खापरे ही त्यांची 5 शिष्यमंडळींनी महाराजांचा प्रत्येक शब्दनशब्द लिहून ठेवला. यामधूनच या 130 ग्रंथांची निर्मिती झाली. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.